शेतकऱ्यांच्या हातातील कापसाची पांढरी सोन्याची शेती आता काळ्या मळीने झाकली गेली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील उंदीरगाव येथील शेतकऱ्यांवर अतिवृष्टीच्या तडाख्यानंतर आता चितळी डिस्टिलरीच्या मळीच्या पाण्याचे दुसरे संकट कोसळले आहे. अतिवृष्टीमुळे शेतात आधीच पाणी साचले होते आणि वरून या मळीच्या पाण्याच्या प्रवाहाने उरले सुरले पीकही जळून गेले. मळीने आमचं पीक जाळलं, पण शासन शांत आहे, अशा तिखट शब्दात दुःख व्यक्त करताना शेतकरी बापू गोरे म्हणाले, आम्ही पिकांवर जीव ओततो आणि वरून कुणीतरी त्यात मळी ओततं. आता आम्ही हा अन्याय सहन करणार नाही. चितळी डिस्टिलरी विरोधात गुन्हा दाखल करू. या घटनेमुळे गावात संताप उसळला असून शेतकऱ्यांनी एकमुखाने शासनाकडे निवेदन दिले आहे. पुन्हा पंचनामे करून योग्य नुकसान भरपाई द्या, अशी मागणी शेतकऱ्यांनी निवेदनाद्वारे केली आहे. उंदीरगाव शेतकऱ्यांचे निवेदन. जळून गेलेल्या स्वप्नांची कहाणी. शेतकऱ्यांच्या मते उन्हाळ्यात उंदीरगाव नाऊर रस्त्यालगतच्या पडीत जमिनीत मोठ्या प्रमाणात मळीचे टँकर रिकामे करण्यात आले होते. स्थानिकांनी त्याला विरोध केला होता, पण त्या विरोधाला न जुमानता मळी ओतली गेली. आता पावसाचे पाणी त्या जमिनीतून खाली वाहून कपाशीच्या शेतात शिरलं आणि त्यात मिसळलेल्या मळीने शेतकऱ्यांची पिकं अक्षरशः जळून गेली. बाधित शेतकऱ्यांची यादी, प्रत्येक नाव एक हकनाम झालेलं स्वप्न. लहानुबाई बाबासाहेब गोरे गट क्रमांक दोनशे वीस, विनायक अण्णासाहेब टाके गट क्रमांक चारशे एकसष्ट, संजय माधव आसने गट क्रमांक दोनशे सतरा, गंगाधर माधव आसने गट क्रमांक दोनशे सतरा, जनार्दन माधव आसने गट क्रमांक दोनशे सतरा, पुष्पा अरुण पाटील गट क्रमांक दोनशे चोवीस, सोनाली गणेश कापसे गट क्रमांक दोनशे सोळा, पूनम दिनेश कापसे गट क्रमांक दोनशे सोळा, विलास रंगनाथ चव्हाण गट क्रमांक दोनशे तेवीस एकशे एक्क्याण्णव, सुभाष धोंडू गलांडे गट क्रमांक चारशे सदोतीस निमगाव खैरी, सोपान भाऊराव होके गट क्रमांक चारशे अडतीस निमगाव खैरी, निवृत्ती भाऊराव डोरखे गट क्रमांक चारशे अडतीस, संजय भाऊसाहेब पाऊलबुद्दे गट क्रमांक दोनशे चौदा, अमित सोपानराव नाईक गट क्रमांक दोनशे चार. या सर्व शेतकऱ्यांच्या शेतीत कपाशीचे पीक पूर्णपणे जळाल्याचे चित्र आहे. काही ठिकाणी तर शेतमातीऐवजी काळ्या चिकट थराने झाकले गेले आहे. शेतकऱ्यांची शासनाकडे यावेळी विनंती आहे, आम्ही शेतकरी आहोत, न्याय मागतोय, दया नाही. आमच्या शेताचे पंचनामे पुन्हा करा आणि मळी टाकणाऱ्या कंपनीवर तात्काळ दंडात्मक कारवाई करा. हे निवेदन शेतकऱ्यांनी माननीय आमदार हेमंतजी ओगले, श्रीरामपूर मतदारसंघ यांच्या कार्यालयात सादर केले आहे. या निवेदनावर वरील सर्व शेतकऱ्यांच्या सही असून शासनाकडून तात्काळ प्रतिसाद मिळावा अशी मागणी करण्यात आली आहे. शेवटचा सवाल, जबाबदार कोण? उंदीरगावचे शेतकरी विचारतात, मळीचं पाणी टाकणारे जबाबदार आहेत का? आम्ही आमच्या शेतीचं पाणी काळं झालंय, पण प्रशासन गप्प का? आवाज जनतेचा आपली मागणी पुन्हा एकदा शासनापर्यंत पोहोचवत आहे. उंदीर गावातील सर्व बाधित शेतकऱ्यांचे पंचनामे करा, चितळी डिस्टिलरी विरोधात तात्काळ कारवाई करा आणि शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला पुन्हा न्याय द्या. ब्युरो रिपोर्ट, आवाज जनतेचा न्यूज.
करायचं आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा.
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.